वणी येथील ग्रामीण रुग्णालयात मुदतबाह्य झालेल्या औषधांसोबत मुदत न संपलेली औषधेही जाळल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे रुग्णालयाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. संदर्भात वृत्त प्रकाशित केल्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने चौकशीचे आदेश दिले होते. मात्र ही चौकशी वरवरची असल्याने प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींच्या पाहणीत समोर आलं आहे. दिनांक 5 ऑगस्ट रोजी वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य औषधे उघड्यावर जाळून त्यांची विल्हेवाट लावण्यात आल्याचा प्रकार घडला. याविषयी वृत्त प्रकाशित झाल्यानंतर उपसंचालक विभागाकडून सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश चित्ते आणि जिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्यासह एक समिती वणीत दाखल झाली. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. चौकशीत काय आढळलं? ही चौकशी समिती परत गेल्यानंतर प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी पुन्हा घटनास्थळाची पाहणी केली. त्यावेळी त्यांना अनेक अर्धवट जळालेली औषधे आढळली आणि त्यांची तपासणी केली असता त्यातील काही औषधांची मुदत संपलेली नव्हती असं आढळून आलं आणि याबाबत पुन्हा चौकशी समितीला बोलवून हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आला. या घटनेमुळे रुग्णालयाच्या प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त होते. सर्व औषधांची तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करू, कुणालाही पाठीशी घालणार नाही असे चौकशीचे समितीने सांगितलं असलं तरी ही कारवाई केवळ वरवरची असल्याचा आरोप होतो आहे. रुग्णालयातील औषधांच्या विल्हेवाटबाबतची ही गंभीर चूक आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. या प्रकरणी दोषींवर कोणतीही कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. या गंभीर प्रकाराच्या अनियमिततेने स्थानिक नागरिकांमध्ये आणि रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण आहे. NCN न्यूजसाठी अनुल गांगुर्डे, वणी.